असे बालपण नव्हते माझे.
वा वा.
ज्यास बालपण म्हणतो आपण, ते कुणी येऊनी मुकाच घ्यावा, बालपण नव्हते माझे. ज्यास बालपण म्हणतो आपण, असे बालपण नव्हते माझे. कुणी येऊनी मुकाच घ्यावा, असे गालपण नव्हते माझे. तिलाच भेटून आलो आहे, आईने ओळखले होते. विक्रम, तिलाच भेटून आलो आहे, आईने ओळखले. या वेळेला दरवेळेचे ओठ लाल पण नव्हते माझे. या वेळेला दरवेळेचे ओठ लाल पण नव्हते माझे. कविता घेतो.
कुठून आणू गझलेमध्ये दुःख मी माझ्या खोटे खोटे.
वा वा.
कुठून आणू गझलेमध्ये दुःख मी माझ्या खोटे खोटे, आणि सुखावर टाळ्या घेऊ असे हालपण नव्हते माझे.
Thank you. सारंगने पण शाळेत नेलंय, मी पण जरा शाळेत एक फेरफटका मारून येतो.
शाळेत व्हॉट्सअप होता तुमचा.
हा, म्हणजे शाळेत असताना कसं आहे, आपले सगळे विषय कसेही गेले तरी चालतात आणि आपल्याला असं वाटतं की हे गणित का शिकवतात शाळेत यार, त्याचा पुढे जाऊन असा काही उपयोग होत नाही.
तुला झाला नाही.
पण जेव्हा आयुष्याचं गणित चुकतं तेव्हा वाटतं की काहीतरी चुकतंय.
असं म्हण.
खूप अभ्यास केला होता, आता हौस फिटली. खूप अभ्यास केला होता, आता हौस फिटली. माझी सगळी गणितं चुकली, माझी सगळी गणितं चुकली. तुझी माझी भाषा आपल्या शाळेत नव्हतीच खरी.
वा वा वा.
तुझी माझी भाषा आपल्या शाळेत नव्हतीच खरी. आपण जी बोलतो तीच भाषा वाटते बरी. फिजिक्स आणि केमिस्ट्री आपलं किती छान होतं. फिजिक्स आणि केमिस्ट्री आपलं किती छान होतं. त्या त्या पानावरचं आपल्याला सगळं सगळं ज्ञान होतं.
वा.
हेच एक वरदान होतं. शारीरिक शिक्षणात तर आपण एक नंबर होतो. शारीरिक शिक्षणात तर आपण एक नंबर होतो. हा आपला आवडता विषय, यात 100 पैकी 100 होतो.
वा वा वा.
तुझा माझा इतिहास आपल्याला पाठ होता. तुझा माझा इतिहास आपल्याला पाठ होता, पण आपल्या भूगोलात तर मोठा अंतरपाठ होता.
वा वा वा.
नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आपण अगदीच शिकत होतो. नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आपण अगदीच शिकत होतो. किती कच्चे होतो आपण, हळूहळू पिकत होतो.
काही काही विषयांच्या शिकवण्या लावायच्या नसतात, काही काही विषयांच्या शिकवण्या लावायच्या नसतात, काही काही विषय आपणच आपले शिकायचे असतात. हे तुला सांगायच्या आधीच वेळ संपली, माझी सगळी गणितं चुकली, माझी सगळी गणितं चुकली. तुझ्यात अधिक होता होता कधी तुझ्यातून वजा झालो.
वा वा.
तुझ्यात अधिक होता होता कधी तुझ्यातून वजा झालो. मी तुझा मलम होतो, कधी तुझी इजा झालो. होता होता कधी तुझ्यातून वजा झालो, मी तुझा मलम होतो, कधी तुझी इजा झालो. आपणच बाकी उरायचो.
हम्म.
आपण आपल्याला भागलं की आपणच बाकी उरायचो, आपण आपल्याला गुंडलं की आपणच बाकी मिळायचो. तुझ्यासाठी माझ्यासाठी माझी किंमत शून्य होती, तुझ्यासाठी माझ्यासाठी माझी किंमत शून्य होती, पण मी तुझ्या मागे असल्यावरच मला खरी किंमत होती, यात खरी गंमत होती.
हा.
अशा कठीण परिस्थितीतही मला कविता सुचली.
हा हा.
माझी सगळी गणितं चुकली, माझी सगळी गणितं चुकली. आणि अशातच तिचा एक साडीतला फोटो येतो आणि आपल्याला वाटतं की आयुष्याचं गणितच सुटून गेलंय. त्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान, मला काय असो नसो गोरी गोरी पान, दिसतेस छान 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 दिसतेस छान. तिळबिळ कुठं तुझा पाहिला अजून,
हा.
नको नको येऊ नको अशी तू सजून, माझ्या नावानं भरू का तुझं कोर पान.
हा. वा वा वा.
दिसतेस छान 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 दिसतेस छान. वय बिय कुठे काय पाहत ग कोण, प्रेमासाठी लागतात जिते जीव दोन.
हम्म. हा, वा वा.
वय बिय कुठे काय पाहत ग कोण, प्रेमासाठी लागतात जिते जीव दोन. तुला सुद्धा आहे ना ग याची थोडी जाण, दिसतेस छान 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 दिसतेस छान.
हा.
पावसाचा मोह तुला भिजली साडी,
हम्म.
आणि माझ्या मनातली सुटली कोडी.
हम्म.
पावसाचा मोह तुला भिजली साडी, आणि माझ्या मनातली सुटली कोडी. ओल तुझी दे ना मला, पावसाचा मोह तुला भिजली साडी आणि माझ्या मनातली सुटली कोडी. ओल तुझी दे ना मला थोडीशी तू दान.
वा वा.
दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडी बिडी सारं काही दुय्यम तुला. काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला.
वा वा.
साडी बिडी सारं काही दुय्यम तुला, काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला. आता आता आलं आहे हिरवं हे भान.
वा वा वा.
दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये, आता तू ग माझ्यामध्ये दिसतेस छान, दिसतेस छान, छान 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 दिसतेस छान. धन्यवाद.